manoj jarange patil यांच्या आंदोलनामुळे मागील काही दिवसांपासून मराठवाडा चर्चेत आहे. इतकंच नाही तर मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू म्हणूनही मराठवाड्याची ओळख निर्माण होताना दिसतीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट दिसून आलाय. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात महायुतीची पिछेहाट तर महाविकास आघाडीला फायदा झाला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत झालेलं नुकसान विधानसभा निवडणुकीत भरून काढण्यासाठी भाजप नेते सरसावले असतानाच आता ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी देखील मराठवाड्यात लक्ष घातलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची स्वतः पवार परीक्षा घेत आहेत. पाहुयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीआधी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil जालन्यातील अंतरवली सराटी गावात उपोषणाला बसले होते. मात्र एका रात्री अचानक त्यांचं हे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला, मात्र याचे परिणाम उलटे झाले. मराठा आंदोलनाचे हे लोण राज्यभर पसरले. सत्ताधारी विरोधात मराठे आक्रमक झाले होते. राज्यात ठिकठिकाणी मोर्चे देखील काढण्यात आले. त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. लोकसभा निवडणुकीत याचा फटका भाजपला मोठ्या प्रमाणात बसला. विशेषतः मराठवाड्यात भाजपची पिछेहाट झाली. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांच्यासारख्या दिग्गज भाजप नेत्यांचा पराभव झाला. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला याच मराठवाड्यात मोठं यश संपादन करता आलं. मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडलं असंच म्हणावं लागेल. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नेमकी हीच गोष्ट हेरली आणि आगामी विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसकडून आधीपासूनच याची तयारी सुरू आहे. त्यानंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील मैदानात उतरलाय. खुद्द शरद पवारच मराठवाड्यातील इच्छुक उमेदवारांच्या पुण्यातील कार्यालयात मुलाखती घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयात आज सकाळपासून मराठवाड्यातील इच्छुक उमेदवारांची लगबग सुरू आहे. मराठवाड्यातील या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संदर्भात सुप्रिया सुळे काय म्हणाल्या पाहूयात.
आदरणीय पवारसाहेब जो इच्छुक आहे, जो प्रत्येक जण आहे, त्याचा काय तुम्हाला पवारसाहेबांच्या कामाची पद्धत माहिती आहे का? पवारसाहेबांसाठी कार्यकर्ता हा छोटा मोठा नसतो, तो त्यांच्या प्रेमाचा असतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आदरणीय पवारसाहेब स्वतः भेटणार आहेत, त्याच्याकडून चर्चा घेणार आहेत आणि चर्चा घेऊन त्याचं मत काय आहे हे सगळं ऐकून घेऊनच निर्णय घेतले जातील. आज माझी मी आणि अमोलदादाही दुसऱ्या काही कामात व्यस्त आहोत, जयंतराव पण शिवस्वराज्य यात्रेत आहेत, त्याच्यामुळे आज बजरंग आप्पांचा मतदारसंघ आहे आणि की जिथे जिथे खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले आहेत तिथे खासदारही त्यांचं मार्गदर्शन घेतलं जाईल. प्रत्येक कार्यकर्त्याचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे इच्छुकाचा मान सन्मान होईल.
दरम्यान आज सकाळी दहा वाजल्यापासून मराठवाड्यातील या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. राजेश टोपे, बाबाजानी दुर्राणी, जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासारखे नेतेही सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे आज होणाऱ्या या इच्छुकांच्या बैठकीला मराठवाड्यातील आणखी कोणते नेते उपस्थित राहतील आणि sharad pawar कोणाला संधी देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.